गणेशाच्या रूपाचा अर्थ आणि त्याचे मूळ. पार्वती ही परमोच्च देव असलेल्या भगवान शिव यांची शक्ती म्हणजेच सामर्थ्य आहे. तिच्या शरीरापासून निघालेली धूळ व इतर घटकांमध्ये गणेशाचे मूळ आहे. त्यामुळे तो या भौतिक जगापासून निर्माण झालेल्या आणि आध्यात्मिक स्वातंत्र्याच्या परमोच्च अवस्थेपर्यंत विस्तारणाऱ्या चेतनेचे प्रतिनिधित्व करतो. गणेशाच्या रूपाने आपल्याला पृथ्वीपासून झालेल्या जीवन निर्मितीचे आणि प्रकृती द्रव्यातून उलगडलेल्या चेतनेचे प्रतीक सापडले आहे. प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी असणाऱ्या आध्यात्मिक शक्तीच्या आरंभाचा तो प्रतिनिधी आहे. त्यामुळेच सर्वप्रथम त्याची पूजा केली जाते. तो देवांच्या वर्णमालेतील पहिले अक्षर आहे. त्याचप्रमाणे तो उत्क्रांतीच्या प्रत्येक टप्प्याची सुरुवात करणारी आध्यात्मिक शक्तीही आहे. वक्राकार सोंड असलेल्या त्याच्या मूर्तीकडे आपण बारकाईने पाहिले तर आपल्याला ओम ही प्रतिमा दिसते. गणेशाची मूर्ती ही पृथ्वीपासून जीवन निर्मिती आणि प्रकृती द्रव्यापासून चेतनेने चेतनेचे उलगडणे या संकल्पनांचे प्रतीक आहे. मानव आणि प्राणी यातून संयुक्तपणे साकारलेले गणेशाचे रूप हे आपल्या सर्वांची उत्क्रांती प्राणीमात्रांपासून झाली असली तरी सर्वोच्च बौद्धिक पातळी गाठण्याची इच्छा आपण बाळगू शकतो ही बाब स्पष्ट करते. गणांचा अधिपती असल्याने तो या विश्वातील विघ्न आणणाऱ्या सूक्ष्म व कपटी शक्तींवर नियंत्रण ठेवतो. तो त्यांचा देव असल्याने त्याला विघ्नेश्वर म्हणूनही ओळखले जाते. विघ्नेश्वर म्हणजे आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गातील अडथळे किंवा संकटे ठरणाऱ्या सर्व शक्तींना दूर करणारा देव. मानवांमध्ये मणक्याच्या तळाशी असणाऱ्या आध्यात्मिक शक्तींनी युक्त अशा मूलाधार चक्रामध्ये त्याचे स्थान आहे. गणेशाच्या कृपेनेच कुंडलिनी शक्ती जागृत होऊ शकते. गणेशाने उंदीर हे वाहन निवडणे खरोखरच आश्चर्यजनक आहे. कल्पना करा की हत्तीची शिर असलेल्या विशाल देह छोट्याशा उंदरावरती शांत बसला आहे. याचा अर्थ काय होतो? उंदीर हा पृथ्वीमधूनच जन्मला आहे आणि पृथ्वीच्या छिद्रांमध्ये व बिळांमध्ये त्याचे अस्तित्व आहे. भारतीय धारणेनुसार वाळूच्या कणांमध्येही चेतना रुजलेली असते आणि प्राथमिक रूपांमधून गेल्यानंतर ती बुद्धिमान अवस्थेमध्ये विलीन होते. उंदीर हे याचे अतिशय समर्पक प्रतीक आहे. त्याची प्राथमिक बुद्धिमत्ता ही अज्ञानाच्या आवरणाखाली आहे आणि त्यामुळे तो बेचैन, लोभी आणि चिंतित आहे. दुसरीकडे हत्ती हा सामर्थ्य आणि शहाणपणाचे प्रतीक असून त्याच्याकडे उल्लेखनीय स्मरणशक्ती आणि निरक्षीर विवेकबुद्धी असते असे म्हणतात.
धान्य आणि भुसा यामधील फरक ओळखू शकणारी हत्तीची सोंड हे याच विवेकबुद्धीचे प्रतीक आहे. त्याची सोंड जमिनीवर पडलेल्या एखाद्या छोट्याशा टाचणीपासून ते अरण्यातील अवजड ओंडक्यापर्यंत सर्व काही उचलू शकते. हत्तीचे शिर हे सामर्थ्य, विस्तार आणि निसर्गात सुप्त अवस्थेत असलेल्या प्रचंड शक्तींबाबतचा आदरभाव दर्शवते. त्यामुळेच गणेशाची उंदरावर बसलेली प्रतिमा ही मानव म्हणजे शांत, स्थिर चित्त आणि प्रचंड सुप्त शक्ती असलेला राजशाही प्राणी हत्ती आणि त्याचवेळी बेचैन, अवस अस्वस्थ आणि अन्नाच्या शोधात सतत इकडून तिकडे पळणारा प्राणी उंदीर या दोन्ही प्रकारच्या वैशिष्ट्यांचे मूर्त स्वरूप असल्याचे सूचित करते. मानवामध्ये शांत राहण्याचे तसेच सातत्याने विस्तारणाऱ्या आणि असीमेत असीमतेपर्यंत पोहोचणाऱ्या चेतनेचे राजशाही सामर्थ्य आहे. मात्र त्याचवेळी तो उंदराप्रमाणे वागतो. आयुष्यातील शर्यतीमध्ये उंदरासारखा सतत धावपळ करत राहतो आणि नगण्य गोष्टींसाठी लढत भांडत राहतो. हे दोन प्राणी चेतनेच्या प्राथमिक अवस्था आणि विस्तारित अवस्था या दोन अवस्थांची प्रतीके आहेत. मानवी शरीर हे या दोन्हीच्या मध्ये आहे आणि ते या दोन्ही अवस्थांना जोडते. गणेशाच्या हातातील पाश हा बेलगाम घोड्यांप्रमाणे इतस्ततः स्वैर धावणाऱ्या संवेदनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी आहे. त्याने दुसऱ्या हातात अंकुश धरलेला आहे. हा अंकुश सर्वसाधारणपणे माहूत मदांध झालेल्या हत्तींवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापरतो. आपल्या तीव्र इच्छांची तुलना ही वेड्यापिशा झालेल्या हत्तींशी केली असून केवळ हा अंकुशच त्याचे त्यांचे दमन करून त्यांना नियंत्रणात ठेवू शकतो. गणेशाच्या पोटाभोवती असणारा साप हा मानवातील कुंडलिनी शक्तीच्या म्हणजेच विशिष्ट योगतंत्र वापरून निर्माण करण्यात येणाऱ्या मानसिक ऊर्जेच्या प्रवृत्त होण्याचे सूचन करतो. त्याचे दोन हस्तिदंत हे जीवनातील परस्पर विरुद्ध गोष्टींचे प्रतिनिधित्व करतात. त्यातील तुटलेला एक हस्तिदंत हा परिपूर्ण मानव अशा परस्पर विरोधांमध्ये हेलकावे खात नसल्याचे दर्शवतो. त्याने हा हस्तिदंत आपल्या उजव्या हातात लेखणीसारखा धरून बुद्धिमान मानवाची निर्मिती क्षमता सूचित केली आहे. त्याने दुसऱ्या हातात धरलेला मोदक हा जीवनातील आनंद व माधुर्य दर्शवतो आणि ज्ञान प्रकाशित झालेला माणूसच या आनंद व माधुर्याचा आस्वाद घेऊ शकतो. ओम गम गणपते नमः. श्री गणेशाय नमः.